चा विषय मी रविकांत तुपकर यांचं नाव ऐकल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये आलं की पहिले जे खासदार झाले राजू शेट्टी, खासदार झाले शिवार ते संसद असं त्यांचं आत्मचरित्र प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर दुसरं नाव आहे सदाभाऊ खोत, सांगली. त्यांची जी भाषा आहे, माझा कट्ट्यावर त्यांचा जो कार्यक्रम झाला, अप्रतिम अशा प्रकारची भाषा आहे. आणि तिसरं जे नाव आहे रविकांतजी तुपकर, माझ्या माहितीप्रमाणे मागच्या विधानसभेच्या ह्याच्यामध्ये बुलढाणा विधानसभा मतदारसंघासाठी ते उमेदवार म्हणून उभे होते लोकसभेला, एवढी माहिती आहे. कारण ते ज्या भागात येतात, ज्या भागातून येतात, बुलढाणा, खामगाव, शेगाव हा जो भाग आहे तो मराठवाड्यासारखाच भाग आहे. म्हणजे विदर्भाचे जे दोन प्रादेशिक विभाग आहेत, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, त्यामधला नऊ जिल्हे जरी असले तरी काही भाग जो मागास आहे त्या भागातून ते येत असल्यामुळे कालचीच एक बातमी आहे की मुंबई, नागपूर, मुंबई उपनगर, रायगड ही जी की सहा सात जिल्हे आहेत जिथं चौपन्न टक्के उत्पन्न आहे आणि बाकीच्या संपूर्ण महाराष्ट्राचं एवढं उत्पन्न आहे. कालच्या लोकमतमध्ये पहिलीच बातमी आहे. आणि असं वातावरण असताना त्या राज्याचं असताना सुद्धा एक चांगल्या अशा प्रकारचं युवा अशा प्रकारचं नेतृत्व जे शरद जोशी यांची प्रेरणा त्यांना लाभली. मी आत्ताच पाटील सरांनी सांगितल्याप्रमाणे मराठवाडा जनता विकास परिषदेच्या या संपूर्ण कालावधीमध्ये हा दुसरा कार्यक्रम आहे. पहिला कार्यक्रम रघुकुल मंगल कार्यालयामध्ये कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल या जिल्ह्याचे भूमिपुत्र पाशा पटेल यांना ती संधी मिळाल्यानंतर त्यांचा सत्कार आणि त्याचबरोबर या भागातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा सत्कार आपण त्या ठिकाणी केलेला होता. आणि त्यानंतर आज आपण या फार मोठ्या प्रमाणामध्ये या आपण शेतकरी जे प्रयोग केलेले आहेत त्यांचा सत्कार आणि मान्यवरांचं मार्गदर्शन या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. तर मी सन्माननीय रविकांतजी तुपकर यांना अशी विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.